श्री विठ्ठल, बबनराव पाटील. गेली आठशेहून अधिक वर्ष मराठी लोकमानसावर प्रेमाचं अधिराज्य गाजवणारे भक्तांचे परम आराध्य श्री विठ्ठल, अवघ्या महाराष्ट्राचं लोकदैवत श्री विठ्ठल, भीवरेच्या तिरी नांदणारं सुंदर ध्यान श्री विठ्ठल, सर्व संसार तापांना मात्र दर्शनाने तक्षणी शमवणारी वात्सल्य मूर्ती श्री विठ्ठल. हे रूप याची देही याची डोळा पाहण्यास आसुसलेले डोळे, हे रूप आपल्यात सामावून घेण्यास व्याकुळ मन, ह्याला उराउरी भेटण्यास उतावीळ जीव आणि तेवढ्याच करुणेनी डोळ्यात प्राण आणून पंढरपूरच्या वाटेवरती आपल्या लेकरांसाठी उगेपणी वाट पाहणारी उभी असलेली विठू माऊली. सारच अद्भुत, अगम्य. पंढरपूर संतांचं माहेरघर. गेल्या आठ शतकांपासून आषाढी कार्तिकीस विठू माऊलीची गळाभेट घेण्यास लाखो वैष्णवांचा मेळा पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतो, ते संतांचं बोट धरूनच. महाराष्ट्रात ठिकठिकाणी संतांच्या पावनभूमीत उगम पावलेले अखंड भक्तीचे असंख्य प्रवाह हरिनामाचे मळे फुलवीत फुलवीत भीमरथीच्या तीरी विठ्ठल नामक अथांग सागरात एकरूप होतात. सारेच विठ्ठलमय होते. चंद्रभागा तीर्थही विठ्ठल, पुंडलिक क्षेत्रही विठ्ठलच, दैवतही विठ्ठल आणि देवपूजाही विठ्ठलच. अफाट जनसागराचं एकच मन श्री विठ्ठल. सारे भाविक माय बाप सखा सर्वस्व असलेल्या आपल्या लाडक्या विठू माऊलीच्या कुशीत शिरतात, तिच्या पावलांवर डोकं ठेवून विसावतात आणि आणि पुन्हा भौतिक संसारासाठी सज्ज होतात ते नवीन ऊर्जा घेऊनच. सारे विठ्ठल भक्त म्हणजे लेकूरवाळ्या विठू माऊलींचा श्वासच. श्री विठ्ठल हे कुठल्याच जाती जमातीचं कुलदैवत नाही, तरीही ते अवघ्या महाराष्ट्राचं इष्टदैवत, उपास्य दैवत आहे. अवघ्या मराठी जनमानसाला भूल पाडणारं हे कानडं रूप, मराठी मनावर गारूड करणारं हे विठ्ठल रूप आहे तरी कसं? गाभाऱ्यात प्रवेश करता क्षणी मनात भरते ते कमरेवर दोन्ही हात ठेवून विटेवर समचरण उभे असलेले करुणेचे कृष्णचिन्ह. कटिन्यस्त हस्त, कमरेवर हात रोवून विटेवर न विटता घट्ट उभे असलेले विठ्ठलाचे आश्वस्त करणारे रूप. हे सावळे ब्रह्म संत महात्म्यांना सकळ स्थिरचरात कणाकणात प्रतीत झाले. या विश्वात्म प्रीतीची ही वीट, प्रीतीच्या या भक्कम विटेकडे जाणारी वाट ज्ञानाच्या आणि भक्तीच्या पावलांची. म्हणूनच ज्ञान आणि भक्तीचे समचरण. योगी आणि भाविक दोहोंचेही मन या चरणकमलांवर विसावते.
भक्तांच्या उद्धारासाठी विठ्ठल चंद्रभागेच्या वाळवंटी उभा आहे. तो अधीर आहे लेकरांच्या सुखासाठी. भक्त पुंडलिकामुळे वैकुंठीचा देव पंढरपुरी आला आणि त्याने भिरकावलेल्या विटेवर तटस्थपणे कटीवर कर ठेवून उभा राहिला. कधीपासून? तर ज्ञानोबा राय म्हणतात, हे नव्हे आजीकालीचे युगा अठ्ठावीसांचे. अठ्ठावीस युगे हा शब्द विठ्ठलाचे अनादी अनंतत्व ध्वनित करतो. कटिन्यस्त हस्त असे विठ्ठलाचे रूप भक्तांच्या मनात निरंतर ठसवत असते की भवजलाब्धीचा अंत इतुकाची, कमरेपर्यंतच या संसार सागराची मजल. मातृपितृसेवेत रममाण पुंडलिकावर भगवान कृष्ण संतुष्ट झाले. भगवान कृष्ण जे गोपवेशात गायींची खिल्लारे चारायला बरोबर घेऊन गेले होते, ते पुंडलिकाला वर देण्यासाठी पंढरपुरी प्रकट झाले. तेच मुळी दिगंबर अशा गोपाळ बाळ रूपात. विठ्ठलाचे कृष्णरूप सिद्ध करणारी ही कथा संतांच्या भावविश्वातील कृष्ण विठ्ठलाची पूर्ण एकरूपता ठाई ठाई झळकते. नामदेवांच्या म्हणण्याप्रमाणे कृष्ण पंढरीस अवतरले ते मुळी पितांबर फेडूनच. फेडुनी पितांबर उभा दिगंबर कटी ठेवुनी कर वाळवंटी. जे शब्दांसी नातुडे वैखरीयसी कानडे ते रूप उघडे पंढरीये. असे त्या उघड्या रूपाचे दर्शन सुख अनुभवताना नाथांचे डोळे आनंदाने पाणावतात. सर्वांतर्यामी असे ब्रह्मतत्व हे उपाधिरहित ब्रह्मभीमेच्या वाळवंटी घननिळ्या उघड्या रूपात निरंतर उभे आहे. विठ्ठलाचे उघडे रूप श्री बाळकृष्णाचे, परमविरक्त दिगंबराचे. भागवत हा संत साहित्याचा लाडका ग्रंथ. भागवताच्या दुसऱ्या स्कंधात सातव्या अध्यायामध्ये विष्णूचे चोवीस अवतार वर्णन केले आहेत. पंढरपूरच्या श्री विठ्ठलाचे मात्र या चोवीस अवतारांपैकी एकाशीही साम्य नाही. तो चोवीसां वेगळा आहे. म्हणजेच विठ्ठलाचा शोध विष्णूच्या चोवीस अवतारांमध्ये घेता येणार नाही. विष्णू सहस्रनामामध्येही विठ्ठल नामाचा समावेश नाही. म्हणजेच सहस्रान आगळे असे हे वैशिष्ट्यपूर्ण रूप आहे. विठ्ठल हा अवतारांचा राशी आहे. विष्णूच्या चोवीस अवतारात जरी विठ्ठल नसला तरी या विठ्ठलात मात्र सर्व अवतार सामावलेले आहेत. विष्णूच्या सहस्त्रनामांपैकी एकाही अवताराला विठ्ठल म्हणता येणार नाही, पण विष्णूची सर्वच नावे विठ्ठलास खुशाल बहाल करता येतात. त्यामुळे भीवरेच्या वाळवंटी विसावलेले हे घननीळ ब्रह्म अनंत रूपांनी, अनंत गुणांनी आणि अनंत नामांनी स्थिरचरात प्रकट होत आहे.
चोवीसान वेगळा आणि सहस्त्रान आगळा असा हा अवतारांचा राशी श्रुती स्मृती ग्रंथात मात्र आढळत नाही. तर मग हा देव आला तरी कुठून? याचं स्वरूप अगम्य आहे. म्हणूनच हा कानडा आहे. वेदा मौन पडे श्रुतीसी कानडे असे नामदेव महाराज म्हणतात. कानडा म्हणजे कन्नड किंवा कर्नाटकी असा अर्थ घेणे योग्य नाही, कारण ज्ञानेश्वर महाराजांनी कानडा आणि कर्नाटकू असे दोन्ही शब्द एकत्र वापरलेले आहेत. कानडाहू विठ्ठलू कर्नाटकू. पंढरपूर हे स्थान महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर आहे. यादव काळात ते कधी कर्नाटकास तर कधी महाराष्ट्रात जोडले जाई. पंढरपूरचे पंडरगे हे नावही कन्नडच आहे. याशिवाय आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यातही विठ्ठल भक्तिधारा प्राचीन काळापासून अखंड वाहत आहे. विठ्ठलांनी आपल्या डोक्यावर अगदी साधा मुकुट धारण केला आहे. या मुकुटालाच संतांनी शिवलिंग मानलं आहे. विष्णू सहित शिव आणिला पंढरी, केले भीमा तीरी पेखण जेणे, असे निवृत्तीनाथ म्हणतात. तर हरिहरात असलेली एका वेलांटीची आढी पुसून टाकत एकनाथ महाराज म्हणतात, विष्णू सहित कर्पूर गौर जेथे उभे निरंतर. ही हरिहर ऐक्य दृष्टी संतांनी विठ्ठल रूपात अनुभवलेली महासमन्वयाचे विलोभनीय दर्शन घडवते. विठोने शिरी वाहिला देवराणा ही धारणा शिवाला विष्णूचा परमभक्त मानणारी आहे. विठ्ठलाच्या दोन्ही कानांमध्ये माशाच्या आकाराची कुंडले आहेत, जी खाली अगदी खांद्यापर्यंत येऊन खांद्यावर आडवी पडली आहेत. चौदा रत्नांपैकी एक असलेला बहुमूल्य कौस्तुभमणी विठ्ठलाच्या गळ्यात असलेल्या हारामध्ये विराजित झाला आहे. भक्तांच्या श्रद्धेनी पावन झालेली आणि विठ्ठलास अत्यंत प्रिय असलेली तुळशीची माळही कौस्तुभमण्यासारख्या मूल्यवान अलंकाराबरोबरच एकत्र विठुरायाच्या गळ्यात विराजते. विठ्ठलाकडे डावे उजवे नाही ते असे. विठू माऊलीच्या स्तनप्रदेशावर एक खळगेरूपी श्रीवत्स चिन्ह आणि उजव्या स्तनप्रदेशावर वर्तुळखंड रूपात श्रीनिकेतन चिन्ह आहे. बाजूबंद आणि मणिबंध यांनी सुशोभित असे माऊलीचे दोन्ही कर. दोन्ही करांपैकी डावा हात पोटात बोटे अडकवलेला शंख घेऊन तो त्यासह कमरेवर ठेवला आहे. कमलनाल असलेला उजवा हात उताणा, अंगठा खाली येईल अशा पद्धतीने कमरेवर ठेवला आहे. नाळेच्या शेवटी असलेली कमळाची कळी मांडीवर लोळत आहे. कमरेला तिहेरी मेखला असून तिची टोके स्पष्ट दिसणारे वृषण आणि लिंग यामध्ये खाली आली आहेत.
विटेवर समचरण असणाऱ्या दोन पायांना जोडणारा असा दगडी भाग पायांमध्ये आहे. काही जण यास काठी म्हणतात. कमरेस वस्त्र असल्याच्या खुणा कोठेही दिसत नाहीत, पण कित्येकांच्या मताप्रमाणे कमरेस वस्त्र आहे. जर असं मानलं तर या दगडी भागास वस्त्राचा सोगा मानता येते. हाच सोगा खाली पावलापर्यंत येऊन भिडला आहे. विठ्ठलाच्या समचरणांनी पावन झालेल्या विटेखाली उलट कमळ आहे. युगानुयुगे कमरेवर हात रोवून विटेवर निश्चल उभा राहिलेला विठ्ठलासारखा देव त्रिखंडात दुसरा नसेल. अनेक देवांच्या रूपात आपण बदल पाहतो. कधी आसनस्थ, कधी उभे, कधी शस्त्रांसह, कधी द्विभुज, कधी चतुर्भुज, तर कधी अष्टभुज. गणपती बाप्पा कधी उजव्या सोंडेचा तर कधी डाव्या सोंडेचा, कधी वरदाई तर कधी पाशांकुशधारी. श्रीकृष्णाचे तर प्रत्येक लीलेगणिक रूप बदलतं. कधी गुराखी, कधी गोपसखा, कधी मुरलीधर तर कधी गिरिधारी. धनुर्धारी श्रीरामांची रूपेही आपण पाहतोच. काळाराम, गोराराम अयोध्येतील त्याचं बालरूप. विठ्ठल मात्र दोन्ही करकटीवर ठेवून उभा तो उभाच, शतकानुशतके, युगानुयुगे. भक्तांनी पांडुरंग जरी म्हटले तरी त्याचा वर्ण काळा म्हणजे काळाच. मौनी आणि शस्त्रहीन अशा द्विभुज विठ्ठल रूपाचे आणखी एक विशेष म्हणजे याचे वस्त्र, अलंकार, वेशभूषा, गंधादी रोज बदलले जात असले तरी विठ्ठलाच्या पायाखालची वीट मात्र कधीच बदलत नाही. भक्तांनाही त्या विटेच्या जागी दुसरे काही असू शकेल अशी कल्पनाही करवत नाही. विटेची स्तुती करताना नामदेव महाराज तिला अक्षयी संबोधून तिचा बहुमान करतात. खरोखरच किती भाग्यवंत ती. स्वाभाविकच आहे की संतांना या पुण्यशील विटेचे कौतुक आणि आदर तर आहेच, पण हेवाही वाटतोच. अचंबा आणि आश्चर्याने नाथ म्हणतात, युगे अठ्ठावीस जाली, परी न बैसे तो खाली, कोण पुण्य न कळे माय, विटे लाधले या विठ्ठलाचे पाय. तर असं हे विठ्ठलाचं रूप रूढार्थाने सौंदर्याच्या लक्षणांपासून फारकत घेणार, रंगरूपानं काहीसं डावच, पण भक्तांच्या भावचक्षूंनी नटलेलं अगणित लावण्य रूप. प्रपंचाकडे कैवल्य दृष्टीने बघणारं हे दैवत, सावता माळ्याला कांदा मुळा भाजीत दिसलेलं हे विठाई रूप, फिरत्या चाकावर मातीला आकार देणारं हे कुंभार रूप, जनीसोबत जात्यावर गाणी गाणारं हे रूप, पुंडलिकासाठी विटेवर उभं राहिलेलं हे रूप, या रूपानं भक्तांच्या प्रापंचिक कर्तव्यात आपल्या देवपणाचा अडसर कधीच येऊ दिला नाही. यामुळेच की काय विठ्ठलाशी जनमानसाचं असलेलं भावनिक नातं एका उच्च पातळीवर येऊन विसावलेलं दिसतं. म्हणूनच खेळ रंगतो वारीचा, प्रपंचाचा आणि परमार्थाचाही.